Nation One Election में जो हाई लेवल कमेटी की रिकमेंडेशंस थी उसको एक्सेप्ट किया है. High level committee recommendations on One Nation One Election, on simultaneous elections, that those recommendations have been accepted today by the Union Cabinet.
मागच्या अनेक दिवसांपासून एक विषय चर्चेचा ठरलेला आहे आणि तो विषय आहे एक देश एक निवडणूक. याबाबत आता केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. केंद्र सरकार म्हणजेच मोदी सरकारच्या कॅबिनेटने आता एक देश एक निवडणूक ह्या धोरणाला मंजुरी दिलेली आहे. एकमताने हे धोरण मंजूर झालेलं आहे. आपण पाहिलं तर माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीने अभ्यास करणं अनिवार्य होतं की जेव्हा ह्या निवडणुका म्हणजे एक देश एक निवडणूक हे जेव्हा धोरण राबवलं जाणार आहे तेव्हा ते व्यवहार्य आहे का याचा अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीनं या धोरणाच्या बाजूने एकमतानं निर्णय दिलेला आहे आणि हाच जो अहवाल आहे तो आज मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आला आणि या कॅबिनेट मंडळाने जे आहे तो हे धोरण आहे याला मान्यता दिलेली आहे. थोडक्यात ज्या समिती स्थापन करण्यात आलेली होती त्या समितीने देखील या धोरणाला मान्यता दिलेली आहे. तो निर्णय जो आहे एक देश एक निवडणुकीचा धोरणाला जो पाठिंबा आहे तो दिलेला आहे. तसंच कॅबिनेटमध्ये देखील या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे. थोडक्यात पाहिलं तर ज्या हे जे धोरण आहे एक देश एक निवडणूक हे राबवण्यामागचं कारण असं सांगितलं जातं. मोदी सरकारकडून अशी अनेकदा वक्तव्य आलेली आहेत, मोदी सरकारच्या मंत्र्यांनीही वक्तव्य केलेली आहेत की जेव्हा निवडणुका घोषित होतात तेव्हा आचारसंहिता लागते आणि त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची नवी घोषणा करता येत नाही, त्यामुळे कुठेतरी विकासाला खीळ बसतो. असं होऊ नये यासाठी संपूर्ण देशभरात एकच एकदाच निवडणूक घेतली जावी अशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे, अशा प्रकारची मागणी जी आहे ती सातत्यानं बीजेपी कडून केली जात होती. सातत्यानं मोदी सरकार मोदी सरकार किंवा मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही आग्रही मागणी आहे असं म्हटलं जात होतं आणि त्याचसाठी माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीने संपूर्ण अभ्यास केल्यानंतर जो प्रस्ताव आहे, आपला अहवाल जो आहे तो मंत्रिमंडळासमोर सादर केलेला आहे आणि दोन हजार एकोणतीस ला आपण संपूर्ण देशभरात एक देश एक निवडणूक या धोरणाप्रमाणे निवडणूक घेऊ शकतो अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते देखील त्यात असल्याचं, अशा प्रकारचं धोरण आहे त्या धोरणामध्ये हे नमूद केल्याचं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी देशभरामध्ये एक देश एक निवडणूक हे धोरण लागू होणार का हे पाहावं लागणार आहे. परंतु जरी याला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली असली तरी सुद्धा हे जे धोरण आहे, हा जो प्रस्ताव आहे हा आपल्याला संसदेत मान्य करून घेणं फार गरजेचं आहे. परंतु जर पाहिलं आपण तर मोदी सरकारला मात्र जे त्यांचं हे धोरण आहे याला विरोधकांकडून प्रचंड विरोध होताना पाहायला मिळतोय. अनेकदा तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत विरोधकांच्या त्या समोर आलेल्या होत्या. काँग्रेसचा याला विरोध आहे, तसंच इंडिया आघाडीचाही याला विरोध आहे. एक देश एक निवडणूक होऊ देणार नाही अशा प्रकारची अनेक वक्तव्य विरोधकांची जी आहेत ती समोर आलेली होती. त्यामुळे संसदेत हे धोरण जे आहे ते मान्य करून घेणं मोदी सरकारसाठी, एनडीए सरकारसाठी फार आव्हानात्मक असणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी आता हे एक देश एक निवडणूक हे जे धोरण आहे, हे जे मंत्रिमंडळामध्ये मंजूर झालेलं आहे त्याचं संसदेत काय होणार हे पाहावं लागणार आहे. परंतु हे मात्र खरं आहे की जर का एक देश एक निवडणूक हे धोरण जर का अंमलात आणलं गेलं तर देशाच्या राजकारणात आमूलाग्र बदल जो आहे तो आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे.